बसवली आणि पालखी बसवली. हो या हो केशर भस्म घ्या हो, आया हो केशर भस्म घ्या हो, पूजा नृसिंहाची करा हो, पूजा नृसिंहाची करा हो. आहाराने फुलाने हुबराच्या डाळ्याने पालखी सजवली, हाराने फुलाने हुबराच्या डाळ्याने पालखी सजवली, पालखी सजवली न मूर्ती दत्ताची बसवली, पालखी सजवली न मूर्ती दत्ताची बसवली, पालखी सजवली न मूर्ती दत्ताची बसवली. अहो या हो उदकापूर घ्या हो, अहो या हो उदकापूर घ्या हो, आणि आरती दत्ताची करा हो, आरती दत्ताची करा हो. आहाराने फुलाने हुबराच्या डाळ्याने पालखी सजवली, हाराने फुलाने हुबराच्या डाळ्याने पालखी सजवली, पालखी सजवली, पालखी सजवली, सजवली, पालखी सजवली, सजवली, पालखी सजवली, मूर्ती दत्ताची बसवली.
धन्यवाद. यांच्यासाठी जोरदार टाळ्या वाजवूया. उपस्थित सर्व भाविक भक्तांना माझी विनंती आहे की कृपया आपण चालत राहा. लांबच्या लांब रांग रोडवरती माता भगिनींची आहे. भाविक भक्तांची रांग अगदी रस्त्यापर्यंत आहे. कृपया आपण सहकार्य करा. कळकळीची विनंती आहे आपणा सर्वांना. ज्या श्रद्धेने, ज्या भाविक भावाने, भक्तीने आपण या ठिकाणी आलेलो आहोत, आता महाराजांचं नामस्मरण या ठिकाणी आपण चालू करणार आहोत. आपल्या नियोजित वेळेनुसार बारा ते साडेबारा या कालावधीत महाराजांचं नामस्मरण, आरती आणि महाराजांचं आगमन या ठिकाणी हा सोहळा होणार आहे. कृपया आपणा सर्वांना विनंती आहे की आपण सहकार्य करा, चालत राहा, शिस्तीचं पालन करा. कोणतीही अडचण आल्यास आमच्या तत्पर सेवेकरींना कल्पना द्या, निश्चितच आम्ही आपलं सहकार्य करू.
उपस्थित सर्व अभिभक्तांचं दत्त देवस्थान ट्रस्टच्या वतीनं पुनश्च एकदा मनपूर्वक सहर्ष स्वागत. सुस्वागतम, सुस्वागतम, सुस्वागतम. आपण या ठिकाणी दत्त देवस्थान ट्रस्ट मोराळे, दत्त क्षेत्र मोराळे या पवित्र ठिकाणी आपलं आगमन झालेलं आहे. आपणा सर्वांचं हृदयपूर्वक मी मनपूर्वक स्वागत करतो. ज्या श्रद्धेने, भक्तीने आणि भावाने आपण या ठिकाणी आलेला आहात, निश्चितच महाराजांकडून व त्याचबरोबर गुरुवर्य काका आणि बंडू महाराज यांच्या आशीर्वादाने आपल्या मनातील सर्व इच्छा.